पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ, समाजाचं जिवंत वास्तव्य तो आपल्या लेखणीतून मांडत असतो. पण कधी कधी वास्तविकता दाखवल्याबद्दल त्या पत्रकाराची मुस्कटदाबी केल्या जाते, त्याला धमकावल्या जातं. असाच काहीसा प्रकार दैनिक महासागरचे जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी अनिल भगत यांच्यासोबत घडला. सुनगाव येथे पाईपलाईन फुटल्यामुळं दूषित पाण्याचा पुरवठा गावकऱ्यांना होत होता. वार्ड क्रमांक चार मध्ये तर मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. त्यामुळे सुद्धा ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्या संदर्भात सुनगावच्या महिलांनी मागील आठवड्यात ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढला होता. गोमालमध्ये दूषित पाण्यामुळे चार जीव गेले. गोमालची घटना ताजी असताना सुनगाव मध्ये या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी ग्रामपंचायतने आधीच सावध व्हावे या हेतूने पत्रकार अनिल भगत यांनी सुनगाव ग्रामपंचायतीचे वाटचाल गोमालकडे अशा आशयाची बातमी महासागर दैनिकामध्ये प्रकाशित केल्या. त्यामुळं ही बाब सुनगावचे सरपंच रामेश्वर आंबळकर यांच्या जिव्हारी लागली. त्यांनी एकवीस सप्टेंबरच्या रात्री पत्रकार अनिल भगत यांना फोन करून आरेवारीची असभ्य भाषा वापरली. त्याला धमकावण्यात आलं. तुला बघून घेतो अशा प्रकारची फोनवरूनच दमदाटी करण्यात आली. त्यामुळं बावीस सप्टेंबर रोजी अनिल भगत यांनी पोलीस स्टेशन जळगाव जामोदला सुनगावचे सरपंच रामेश्वर आंबळकर यांच्या विरोधात तक्रार दिली असून सरपंच यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. बघूयात काय म्हणाले अनिल भगत.
मी दैनिक महासागरचा तालुका प्रतिनिधी अनिल भगत. मी सुनगावच्या पाणीपुरवठ्याबद्दल, दूषित पाणीपुरवठ्याबद्दल एक बातमी लावली की बा सुनगावची वाटचाल गोमालच्या दिशेने, सुनगावात दूषित पाणीपुरवठ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात, अशा प्रकारची बातमी लावल्याने मला ग- काल रात्री सुनगावचे सरपंच रामेश्वर आत्माराम आंबळकर यांचा कॉल आला की बा तू अशी बातमी का लावली व मला धमकाविले, अशी अशी बातमी ल- का बरं लावली, तुझ्या घरी द- दहा माणसं आले होते तुला मारायला. मी अशा प्रकारची अर्वाच्य भाषेत मला त्यांनी त्यावेळेस बोलले. असे जर क कोणी स्थानिक लोकप्रतिनिधी पत्रकाराला असं जर धमकावत असेल तर हे का लोकशाहीसाठी कितपत योग्य आहे?
सुनगावमध्ये वार्ड क्रमांक चार मध्ये ठेकेदाराने ग्रामपंचायतीची कुठलीही परवानगी न घेता खोदकाम केले. त्यामुळं पिण्याच्या पाईपलाईनला तडे जाऊन अनेक नळ कनेक्शन लिकेज झाले. त्यामुळं त्या नळातून गढूळ पाणी येत असून त्या पाण्याचा वापर तिथल्या ग्रामस्थांना पिण्यासाठी करावा लागतो. ते अशुद्ध पाणी पिऊन ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ग्रामसेवक जोशी यांनी या प्रकरणात जातीने लक्ष घातले असून लवकरात लवकर ही पाईपलाईन चांगली करण्यात येईल असं सांगितलं. परंतु सरपंच आंबडकार हे त्यांना सहकार्य करत नसल्याचं खंत सुद्धा त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे ग्रामसेवक व सरपंच यांच्यातच एकोपा नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पण यात पिसल्या जात आहे ती सुनगावची गोरगरीब जनता. होत असलेल्या दूषित पाण्यामुळं ग्रामस्थ भयभीत झाले असून गोमालसारखी परिस्थिती आमच्यावर ओढावली तर याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल ग्रामस्थांकडून केला जात आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.